मुलगा आणि मुलगी याच्याकडे बघण्याचा जो भारतीय समाजव्यवस्थेतला दृष्टिकोन आहे तोच मुळी त्यात जे आहे तो टाकून दिला पाहिजे आणि आपण मुलीलासुद्धा मुलासारखं वाढवून त्यांना समान संधी देऊन तिचा आत्मविश्वास वाढवून आपण तिच्याकडून उत्तम प्रकारचे काम करून घेऊ शकतो, तिचं व्यक्तिमत्व फुलवू शकतो, याची खात्री मला स्वतःला आहे.
त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ते खूप अनप्रिडिक्टेबल आहेत. त्यांच्या मनात काय आहे हे कधीच कळत नाही. किंवा एखादा त्यांना प्रश्न विचारला किंवा त्यांचा डिसिजन असला तर ते घरी येऊन आपण किती विचारलं तरी कधीच उत्तर देणार नाही. जेव्हा पेपरमध्ये येतं तेव्हा कळतं की त्यांचं कॅल्क्युलेशन असं होतं किंवा त्याचा अप्रोच तसा होता, पण जनरली तो नेहमीच पॉझिटिव्ह असतो.
आणि माझा राजकारणाशी काही संबंध नाही, मी त्याच्यात कधी इन्व्हॉल्व झालेली नाही, मला तो प्रांत आवडतही नाही. त्याच्यामुळे मी माझं घर, माझे मित्रमंडळी, माझे नातेवाईक ह्यांच्यात माझं माझं चाललेलं असतं.
आवडतही नाही.